दिल्लीत काल झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई मंदिराची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. भाविकांची कसून तपासणी करूनच त्यांना आता आत सोडलं जात आहे. मंदिराच्या सर्वच दरवाजांवर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. त्याचबरोबर हँड डिटेक्टर, मेटल डिटेक्टर साहित्याची एक्सरे एक्सरे स्कॅनिंग करूनच आता भाविकांना आत सोडण्यात येत आहे.
दिल्लीमध्ये बॉम्बस्फोटाची घटना घडल्यानंतर आहे ते देशभर सुरक्षा व्यवस्था सतर्क झाल्याचं पाहायला मिळते. अंबाबाई मंदिरामध्ये सुद्धा ही सुरक्षा व्यवस्था आहे ते सतर्क असताना आपल्याला पाहायला मिळते. मंदिराचे सुरक्षा कर्मचारी आहेत ते प्रत्येक भाविकाची कसून तपासणी करून मग त्यांना आतमध्ये सोडताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. अंगझडती भाविकांची केली जाते, यासोबतच पर्स आणि इतर साहित्यांची या ठिकाणी कसून तपासणी करूनच त्यामध्ये त्यांना आतमध्ये सोडलं जाते. त्यामध्ये काही संशयास्पद वस्तू आहेत की नाहीत याची खातरजमा आहे ती केली जाते. यासोबतच एक्सरे स्कॅनिंग मशीनच्या द्वारे आहे ती सुद्धा भाविकांच्या साहित्याची तपासणी आहे ती केली जाते आणि मगच त्यांना आतमध्ये आहे ते सोडण्यात येते. मंदिराच्या तासनतास सुरक्षेचा आढावा आहे ते पोलीस अधिकारी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. ए टी एसनं विशेषपणे मंदिराला सुरक्षा कवच आहे ते देण्याचं पोलिसांना आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आहे ते पोलिसांच्याकडून ही सुरक्षा व्यवस्था योग्यरित्या आहे ते पुरवली जाते. चोवीस तास आहे ते पोलीस मंदिर परिसरामध्ये अलर्ट मोडवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ए टी एसनं ज्या पद्धतीनं आहे ते सुरक्षा कवच पुरवलं गेलं होतं, ज्याचे आदेश दिले होते त्या आदेशानुसार आहे ते या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला माहितीच आहे की अनेक वेळा आहे ते दहशतवाद्यांच्या हिटलिस्टवर अंबाबाई मंदिरसुद्धा असल्याचं पुढं आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने सुरक्षा व्यवस्थेची आखणी आहे ते मंदिरामध्ये केल्याचं पाहायला मिळते. आणि दिल्लीच्या बॉम्ब ब्लास्टनंतर विशेषपणे ही सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kolhapur.
ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर साईबाबांच्या शिर्डीत देखील भाविकांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते आहे. शिर्डीतील सुरक्षा यंत्रणा या सतर्क करण्यात आल्या आहेत, तर शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या वाहनांची देखील तपासणी केली जाते आहे. दर्शन रांगेमध्ये जाणाऱ्या भाविकांची तपासणी करून मगच त्यांना मंदिरात सोडलं जात आहे.
दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटानंतर धार्मिक स्थळी देखील सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत आणि शिर्डीमध्ये सा साईबाबांच्या मंदिरात देखील तपासणी जी आहे ती जी सुरू आहे. आपण आता चित्र बघू शकतो, दर्शन रांगेमध्ये जे येणारे भाविक आहेत यांची कसून तपासणी केली जाते आणि त्यानंतरच त्यांना दर्शन रांगेमध्ये सोडलं जात आहे. आपण जर बघितलं तर साईबाबा संस्थांचे सगळे सुरक्षा रक्षक असतील, पोलीस असतील, सी I S F, त्यानंतर दंगल नियंत्रण पथक, बॉम्ब शोध पथक असे विविध यंत्रणा शिर्डीमध्ये कायमच या ठिकाणी सुरक्षेची काळजी घेत असतात. मात्र दिल्लीत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर आता विशेष काळजी जी आहे ती शिर्डीमध्ये घेण्यात येते. त्यामुळं आलेल्या प्रत्येक भाविकाची या ठिकाणी तपासणी करून त्यांना सोडलं जातंय. त्यांच्याकडं असलेले जे हार फूल असतील, त्यांच्याकडे पिशव्या असतील या देखील तपासल्या जात आहेत आणि त्यानंतर आतमध्ये सोडलं जात आहे.
सकाळपासूनच या ठिकाणी येणारे जे भाविक आहेत त्यांच्या वाहनं जी आहेत शहरामध्ये येताना त्यापूर्वी वाहनांची देखील तपासणी पोलिसांकडनं केली जाते आणि त्यानंतर त्यांना शिर्डीमध्ये प्रवेश दिला जात आहे. आणि येणारा प्रत्येक भाविक जो आहे याची नोंद साईबाबा संस्थानकडे ठेवली जाते. ह्या यामध्ये कुठलीही सुरक्षेची निष्काळजीपणा होऊ नये आणि कोणती कोणतीही दुर्घटना घडू नये याची विशेष काळजी शिर्डीमध्ये देखील घेत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. Harish Dimote, news eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.
तर दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर देशभरामध्ये अलर्ट जारी करण्यात आलेत. त्यामुळे राज्यातील गर्दीचं ठिकाण असलेल्या अनेक देवस्थानांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या गजानन महाराजांच्या शेगाव मंदिर परिसरात देखील आता सुरक्षा ही वाढवण्यात आली आहे. रात्रीपासूनच कुठलाच गैरप्रकार तिथे घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेसह शेगाव मंदिर सुरक्षा रक्षक देखील अलर्ट मोडवर आलेत. प्रत्येक येणाऱ्या भाविकांची या ठिकाणी कसून चौकशी केली जाते, त्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत. तर दिल्लीतील स्फोट हा कुठल्याही गटाचा भाग नाही, तर त्या अनुषंगाने सुरक्षा यंत्रणा खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळतंय.